चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमः श्रीमद्भ्यो पतये नमो नमः।
गणपते नमः. प्रार्थनां समर्पयामि.
सर्वादः क्षमाजराः नीलग्रीवाश्च निगण्ठादिपगं रुद्रा अवश्रिताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीव.
एकदा उभे राहून जोरदार टाळ्यांच्या गजरात चंदगड नगरीत सावर्ड्याच्या पवित्र भूमीत आगमन झालेलं आहे. तर एकदा जोरदार एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कुणीही मरणाची तयारी करत नसेल, पण भारत मातेसाठी आणि भारतीय इथल्या प्रत्येक नागरिक या काळामध्ये लढलेले आहेत. आदरणीय आमदार शिवाजीराव पाटील साहेबांना आमदार करण्यासाठी त्यांनी जो त्यांच्या जीवाचा आटोटाप केला होता, जीवाच्या प्रत्येक हालअपेष्टा सहन करून रात्रंदिवस एक करून त्यांच्या घरातील प्रत्येक माता भगिनींनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून, भाऊ तुम्ही फक्त निवडणूक
सत्कार या ठिकाणी शब्दसुमनाने सत्कार करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेला वेड्यासारखा राबला, रक्ताचं पाणी केलं आणि त्या मायमाऊलींचा पण मोठा सहभाग होता. आणि म्हणून मी सर्व तिन्ही तालुक्यांचे सैनिक बांधवांचा सत्कार आपण वेगळ्या इथे ठेवायचा. आणि आज आमचे आदरणीय आमचे सर्वस्व आमचे नेते मुन्ना महाडिक साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय आमचे मार्गदर्शक चंदगड तालुक्याचे भाग्यवती परमानंद पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपला हा सत्कार समारंभ आमदार. आज आम्हाला भगवंतांची कृपा माहीत नाही मी काय असं झालं की आज ते आपल्या जिल्ह्याचे आज आरोग्यमंत्री आहेत आणि त्यांचा आपल्या भागामध्ये महाराष्ट्र तर होईलच, खरं आपल्या भागामध्ये खूप मोठा त्यांचा आम्हाला लाभ होणार आहे आणि त्यांची खूप मोठी मदत लागणार आहे. त्याचबरोबर आदरणीय आमच्या प्रत्येक कामामध्ये लहान भावासारखे सामावून घेणार आमचे मुन्ना महाडिक साहेब, आज त्यांचा पण आपल्याला सैनिक बांधवांसाठी खूप मागच्या वेळी पण शब्द दिलेत, आता पण आम्ही कामाला सुरुवात केली. परवा दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर पण त्यांनी आठवण करून दिली की सैनिक बांधवाचा खूप मोठा याच्यामध्ये या विजयामध्ये वाटा आहे आणि त्यांच्यासाठी सैनिक भवन असेल, सैनिक शाळा असतील, आवर्जून ते त्यांची पण मदत आपल्याला आपणार आहेत. आणि आज सर्व व्यासपीठ सन्माननीय व्यासपीठ सर्व माझे आमचे जिल्हाध्यक्ष नाथाजी भाऊ असतील, आमचे तालुका अध्यक्ष शांताराम पाटील असतील, आमचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष संतोष तेलीभाऊ असतील, आमचे आजरा तालुका अध्यक्ष केसरकर असतील, आमचे आदरणीय अशोक चाडण असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी, सर्वांचं नाव घेणार नाही. तर आवर्जून मी आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने हा प्रोग्राम फक्त आपल्यासाठी ठेवला होता आणि आज तुमच्या समोरच आमच्या नेतेमंडळांनी तुमचा पण मान सन्मान व्हावा ही माझी अपेक्षा होती, आपण हे केला. हा प्रोग्राम आतापासून रात्री सकाळी पाच पर्यंत चालणार आहेत, म्हणून मंडपची कुठेही गर्दी वाढल्यानंतर अडचण निर्माण होऊ नये. इथे देवळाच्या खाली आणि माझ्या घराचं सर्व आपली हे आपण सर्व नियोजन केलेले आहे. मला कॅबिनेट मिनिस्टर आणि आरोग्यमंत्री भेटलं, कारण का मागच्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनी च्या काळामध्ये जी प्रत्येक वेळा तेच आमदार, तेच खासदार, तेच आमदार, तेच खासदार, विकास त्यांचा झाला, त्यांच्या कुटुंबाचा झाला. आणि आवर्जून उल्लेख करून की एवढंच लक्षात येईल आपल्या की आपल्या चंदगडमध्ये अजून एक एमबीबीएस डॉक्टर नाही, हॉस्पिटल सोडून द्या, एक एमबीबीएस डॉक्टर नाहीये, कुठली इंडस्ट्री नाहीये, कुठला मेडिकल कॉलेज नाहीये, ना कुठलं नर्सिंग कॉलेज आहे, ना कुठल्या आरोग्याच्या सुविधा सुविधा आहेत. साहेब आपल्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि अपेक्षा व्यक्त करणं काही चुकीचं नाहीये. माझ्या व्यक्तीसाठी तुम्हाला कधी मी मी त्रास देणार नाही. खरंच सामान चंदगड तालुक्यामधले, गडहिंग्लज तालुक्यामध्ये आणि आजरा तालुक्यामध्ये मर्यादित माझा जो विधानसभा आहे. मी आवर्जून आपल्याला विनंतीपूर्वक मी कळकळीची विनंती करतो की मला शंभर टक्के खात्री आहे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याचे आपण खूप लाडके आहात, विश्वासू आहात आणि आपल्या माध्यमातून मला सरकारी हॉस्पिटल दिल्ली बोर्डाची असतील, दिल्ली दिल्ली केंद्रीय असतील किंवा महाराष्ट्र राज्याचे असतील, hospital, medical college, nursing college आणि सैनिकसाठी मी खासदार साहेबांचं आमचं बोलणं झालं आणि आपलं दिल्लीला पण आता ते दहा पंधरा दिवस जाऊन ती भेटून ती पण आपण मार्गी लावतोय आणि खूप काय काम करतोय. कामाला सुरुवात केली. मी विधानसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर फक्त एक दिवस सुट्टी, ते पण तिरुपती बालाजीला गेल्यानंतर मला काय तिथं मोबाईल चालवू नाही शकलो, नाहीतर पूर्ण वेळ कामामध्ये. आता आपल्याला बोलण्यापेक्षा करून दाखवणं खूप गरजेचं आहे. लोकांनी विश्वास ठेवला अपक्ष म्हणून आपल्याला मागच्या विधानसभेला आपला सोळाशे मतांनी पराभव झाला, तर यावेळेला पंचवीस हजार मतांनी आपल्याला जे मतदान दिलं त्याचं मी मोल धन्यवाद किंवा thank you म्हणून मी घालवलं नाही, तर मला ही कामाची पोच पोचतेना द्यायचे. माझ्या बोलण्यापेक्षा मला कामातून उत्तर द्यायचं.
कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा त्यांना मनापासून शुभेच्छा देईन, अभिनंदन करेन. खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून या परिसरामध्ये घडावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर या चंदगडमध्ये इतिहास घडवण्याचं काम सुद्धा त्यांनी केले म्हणायला काही हरकत नाही. चंदगडमध्ये झाली. चंदगडमधल्या या सगळ्या राजकारणामध्ये जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये असणारे पी के चव्हाण पाटील, पी के चव्हाण साहेब असतील, नरसिंह स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील साहेब असतील, भरमूअण्णा पाटील साहेब असतील, राजर्षी पाटील साहेब असतील, ही सगळी माणसं या चंदगड परिसरातील सगळ्या राजकारण समाजकारणाला समृद्ध करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारी, या मातीतली या माणसातली अशा पद्धतीची ही सगळी व्यक्तिमत्व होती. एक व्यक्तिमत्व असं होतं की जे व्यक्तिमत्व मुंबईत गेलं नोकरीसाठी आणि मुंबईतलं नोकरी करता करता आमदार होऊनच इकडे आला असं म्हणायला काय हरकत, अशा पद्धतीचा माणूस म्हणजे शिवाजीराव. खरं तर असं कधी घडत नाही. आपला माणूस मुंबईत गेला की रोजी रोटीसाठी जातोय, पण हा माणूस तिथं नाव कमवून आला आणि नाव कमवता कमवता चंदगडचा आमदार होऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक जे या साडेबारा कोटी जनतेची सेवा करतात त्यातला एक झाला. अशा पद्धतीचं काम करणाऱ्या शिवाजीराव पाटलांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून घडेल याची मला निश्चितपणे खात्री आहे. मी बघतोय, मी सातत्याने त्यांच्या एकूण सगळ्या धावपळ धडपडीकडे बघतोय, तर त्याच्याही पेक्षा त्यांची दुसरी ओळख म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणजे त्यांच्याकडे बघतोय. आम्ही सगळी मंडळी सातत्याने जवळ जातोय. त्यावेळेला मुख्यमंत्री असताना आता किंवा पूर्वी मुख्यमंत्री असताना आणि मधल्या टप्प्यामध्ये उपमुख्यमंत्री असताना सुद्धा देवेंद्र भाऊंच्याकडे जात असताना आम्हाला सगळ्यांना काही आचारसंहिता असतात, पण सगळ्या आचारसंहिता मोडणारा आता आमदार असतील, पण आमदार नसताना सुद्धा एकमेव माणूस असेल तर तो फक्त आणि फक्त शिवाजीराव पाटील. आणि या सगळ्या माणसांच्या माध्यमातून या चंदगडच्या जनतेला अपेक्षित असणारा अत्यंत चांगल्या पद्धतीचा अनेक वर्ष प्रलंबित असणारा आपल्या सर्वांच्या स्वप्नातलं चंदगड करण्यासाठी निश्चितपणाने ते धावपळ करतील, धडपड करतील. त्यांच्या पाठीमागं खूप मोठा आशीर्वाद आहे. आम्ही सगळेजण तर त्यांचे सहकारी आहोत, ते जे जे सांगतील ते करणं ही आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. पण त्याच्याही पलीकडे त्यांच्या पाठीमागे असणारा भरभरून आशीर्वाद, आदरणीय मुन्ना साहेबांचे साथ आणि आम्ही सगळी मंडळी त्यांच्या सोबत असल्यामुळं निश्चितपणाने एका बाजूला मार्गदर्शक असणाऱ्या भरमूअण्णांच्या पासून या परिसरातल्या प्रत्येक माणसाच्या साथीनं आणि साक्षीनं या चंदगडचं नंदनवन बनवण्यासाठी जे काय त्यांनी मनात स्वप्न बाळगलंय त्या सगळ्यासाठी आजच्या दिवसाच्या निमित्तानं नवीन संकल्प करून खूप चांगल्या पद्धतीचं काम करावं अशी शुभेच्छा देतो. मला आठवतंय विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होणार होती आणि त्या दरम्यान आजरा तालुक्यामध्ये काही माझे विका विकास कामांच्या उद्घाटनाचे कार्यक्रम होते. त्यातला एक विकास कामांचा उद्घाटनाचा कार्यक्रम होता तो म्हणजे मी आजऱ्यामध्ये बांधलेल्या आमच्या सगळ्या सैनिक बांधवांच्या हॉलचं उद्घाटन. खरं तर आजरा तालुक्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सैनिक बांधवांची संघटना आहे आणि ती सगळी संघटना असल्यामुळे साहजिकच त्यांचं आणि माझं सुद्धा एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं नातं आहे. त्या दिवशी मात्र त्या दिवसभरातल्या कार्यक्रमामध्ये तिथं उपस्थिती कमी होती आणि उपस्थिती कमी होती म्हटल्यानंतर मला सगळे आमचे सहकारी किंवा विशेषतः आमचे सैनिक बांधवातले सगळे प्रमुख आमचे पदाधिकारी किंवा नेते, आमचे सिनियर लोक मला म्हटले की साहेब, आज चंदगडमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्या चंदगडच्या सगळ्या कार्यक्रमाला तिकडच्या भागातले सगळेच्या सगळे सैनिक गेले. मला समजेना काय कार्यक्रम आहे, तर तो कार्यक्रम फक्त एकच होता की त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी शिवाजीराव पाटील साहेबांना आमदार करण्याचा संकल्प करण्याचा कार्यक्रम घेतला होता. मला वाटतं त्या दिवशीचा संकल्प आणि आजचा आनंदोत्सव या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. त्या योगदानाबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. राजकारणामध्ये काम करत असताना आमच्या सगळ्यांच्या बरोबर अनेक लोक असतात, जीवाभावाचे सहकारी असतात, पक्षाचे कार्यकर्ते असतात, सामान्य मतदार असतो, पण त्याच्याही पलीकडे देशाची सेवा करणारा सैनिक ज्यावेळेला आमच्याबरोबर असतो त्यावेळेला आमचं नैतिक अधिष्ठान वाढतंय. आणि मला असं वाटतंय की असंच काम शिवाजीराव पाटील साहेबांच्या पाठीमागं ताकदीनं शक्तीनं उभा राहून आपण सगळ्यांनी केलंय. आपणा सर्वांना मी मनापासून सलाम करतो. या मतदारसंघाच्या विकासासाठी शिवाजीराव पाटील साहेब जे जे सांगतील ते करण्यासाठी आदरणीय मुन्ना साहेब असेल, आम्ही असेल, आम्ही सगळेजण ते सगळे करण्यासाठी जे काही करता येईल तेवढं निश्चितपणे करण्याची जबाबदारी देतो.
निकाल चालू होते निकाल चालू होते आणि मंत्रिमंडळासाठी फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब सातव्या मजल्यावर होते आणि मिटिंग संपून बाहेर आले की बाबा आमची आता सत्ता झाली आणि त्यात फडणवीस साहेब शिंदे साहेबांना सांगतात, चंदगडला कोण आमदार झालं तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे शिवाजीराव पाटील झाले, डोक्याला हात लावला. हा हा तालुका आहे. हे तुम्ही ज्याचा उल्लेख केला आबिटकर साहेब मगाशी, निवडणुकीच्या काही कालावधी आधी म्हणजे उमेदवाऱ्या जाहीर व्हायच्या होत्या, आपण एकत्र लढणार आहे का नाही माहित नव्हतं, काही माहित नव्हतं. शिवाजीरावांनी एक फार मोठा कार्यक्रम घेतला, फार मोठा, आणि त्यामध्ये हे सगळे लोक, आजी माजी सैनिक आणि सबंध तालुका, एवढा भव्य कार्यक्रम झाला. गोव्याचे मुख्यमंत्री आलते, आमचे मोहोळ साहेब, मुरली मोहोळ आपले केंद्रीय मंत्री आलते, आम्ही होतो, अण्णा होतो, आम्ही, अतिशय भव्य कार्यक्रम. आणि ते चित्र बघितल्यानंतर आम्हाला वाटलं की आता निकाल लागलेला आहे. त्यांनी जॅकेट सुद्धा आज त्यांचंच घातलं बघा सैनिक. आणि असा हा तालुका ज्यांनी भरभरून प्रेम द्यायचं ठरवलं की कधीही द्वेषाचं राजकारण करणारा हा तालुका नाही. अनेक आमदार झाले, अनेक लोक झाले. या तालुक्यामध्ये अण्णा सुद्धा अपक्ष निवडून आले होते. आता शिवाजीराव काय मला या तालुक्याचं कळतच नाही, पक्षाबद्दल काय बोलायचं का नाही प्रश्नच आहे. असा हा तालुका आणि शिवाजीरावांना तुम्ही भरभरून आशीर्वाद दिले, भरभरून. आणि तुमचा माणूस, हे बघा, प्रत्येक आमदाराला खासदाराला एक नाव असतं. तर मला नेहमी म्हणतात की मी पैलवानांचा खासदार, कारण मी पैलवान होतो. किंवा आमचे साखर कारखानदार, मी साखर कारखानदार, आमच्या कारखानदारातला एक खासदार म्हणतात. तसं शिवाजीरावांना आता सैनिकांचा आमदार म्हणायला काही हरकत नाही.
तुमचा आमदार. आणि याचा उल्लेख आबिटकर साहेबांनी केला की आता इथला जो काही उर्वरित विकास असेल, मी सगळा असं दुष्काळ आहे म्हणणार नाही, कारण हा तालुका महाराष्ट्रातला एक सर्वात अग्रगण्य असणारा तालुका मी नेहमी मानत आलेलो आहे. मी नेहमी सांगतोय अण्णांना, बापूंना, जरा एखादी जमीन एक दोन पाच एकर घेऊन द्या, कुठं तर फार्म हाऊस बांधू, आम्हाला बी या निसर्गात कधी तर राहता येईल. पण अजून काही जमीन देणार ते मला. म्हणजे एवढा निसर्गानं नटलेला, पर्यावरण पूरक असणारा हा तालुका, या तालुक्यानं खरं म्हणजे या जिल्ह्याचं राजकारण अण्णा मंत्री सुद्धा करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे या तालुक्यानं. तर या तालुक्यामध्ये जो काय आता उर्वरित विकास असेल, खूप काय करता येणार सर, काय खूप करता येणार. शिवाजीरावांनी चालू केलेलंच आहे. आरोग्य असतील, शिक्षण असेल, रस्ते असेल, पाणी असेल. पाणी जेवढं तालुक्या एवढं पाणी महाराष्ट्रात कुठल्या तालुक्याला नसेल. त्यामुळं आणखीन काही छोटी मोठी डॅम बांधता येतात का, एम I tank बांधता येतात का, छोटी तलाव करता येतात का, पूर्वी स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केलेली होती, परंतु अजून सुद्धा खूप स्कोप या तालुक्याला आहे. त्यामुळे असं काय करता येईल का, त्याचा आपण थोडासा मास्टर प्लॅन केला पाहिजे. त्याचबरोबर सैनिक भवनाच्या बाबतीत आबिटकर साहेबांनी सांगितलं, भव्य दिव्य असं त्यांनी तिकडं सुरू केलेलं आहे. ते आपल्यालाही करायला आता काय अडचण आहे. आता आमदार तुमचा आहे, खासदार तुमचा आहे, मंत्री आपलेच आहेत. आणि आबिटकर साहेबांनी किती म्हणू दे की आमची संघटना आहे, चंदगड सारखी आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्रात कुठं नाही बरं का. हे म्हणजे एक नंबरी शंभर नंबरी सोनं आहे सगळं असल. किती प्रामाणिकपणानं कष्ट करून ही सगळी मंडळी बाहेर पडली होती. आणि मला वाटतं इतिहास घडलेला या चंदगड तालुक्यामध्ये त्र्याऐंशी हजार मतदान यापूर्वी मला नाही वाटत कधी कुठल्या उमेदवाराला मिळालं असेल, ते देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळं आमची जबाबदारी आहे या तालुक्याचं नंदनवन कसं होईल. शिवाजीरावांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की औद्योगिकरण झालं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. जोपर्यंत उद्योग येत नाहीत, जोपर्यंत रोजगार वाढत नाहीत, तोपर्यंत विकास होत नाही. आमच्या पोरांनी किती वर्ष चंदगडच्या पोरांनी हॉटेलात काम करायचं मुंबई पुण्याला, कुठल्याही हॉटेलात गेलं की आमचा चंदगडचा पोरगा येतोच पाया पडायला. मी इथं कुक आहे, मी इथं वेटर आहे, मी इथं शेफ आहे. मी आपल्या मुलांना इथं चांगल्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार केला पाहिजे. आरोग्याची तर आता चिंता करायची गरजच नाही तुम्हाला. स्वतः आपल्या जिल्ह्याचे आबिटकर साहेब, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही काय फक्त कोल्हापूरचे नाही, तुम्ही महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहे, परंतु जे काय महाराष्ट्राचं बजेट असेल त्यातलं चार आणि जादा जरा कोल्हापूर जिल्ह्याला आणि त्यातलं दहा पैसे जादा आमच्या चंदगड तालुक्याला द्या, हे दिलं पाहिजे, कारण आपलं एक पळी जादा आपल्याकडे आलीच पाहिजे. तर ती तुम्हाला आम्ही विनंती करतो या सगळ्यांच्या वतीनं. चांगले आरोग्य केंद्र, चांगले सेंटर्स बनवा. महिलांच्या दवाखान्याची तिने मागणी केलेली आहे, चांगलं असं म्हणजे पूर्वी आपल्याला सरकारी दवाखाना म्हटलं की जायलाच नको वाटायचं, पण आता नवीन पद्धतीनं.